नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 May 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आज आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जी आजची आवक आहे, ट्रॅक्टरची जी आवक आहे ती आवक जवळपास 8 ते 9 लाईनी या ग्राउंडवरती आणि 3 लाईन या पिकअपच्या होत्या. बाजारभाव पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल आणि क्वालिटीचे सगळे बाजारभाव, खादीचे याचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. आज आवक थोडी कमी आहे, बघू बाजारभावात काही बदल आहे का नाही. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. पहिल्या लाईनीपासून आपण कांद्याचे सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा एक अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बाजारभाव थोडा बदल आहे, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळेल. याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये 40-45 प्लस. किती गेला आता? 1011. कुठला आहे कांदा? ठीक आहे, वरखेड्याचा कांदा 1011 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे.
1270.
1270 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे काका?
गजानन, गजानन.
गजाननचं. साठवला का नाही काही?
साठवेले, फक्त डोबळा आणलाय एक.
ठीक आहे, मोठा मोठा विकायला.
मोठा मोठा विकायला.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. पाऊस होऊ राहिला का नाही?
हो, पाऊस चालू आहे ना.
ठीक. किती गेले काका हे?
हो, 1375.
1375, 3.75 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये स्टोअरचा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा आपलं?
करंजी.
करंजी. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसादचे. साठवले का नाही काही?
हा, मग साठवले.
किती टक्के साठवले तरी?
8 एक ट्रॅक्टर आहे, 8.
ठीक आहे, धन्यवाद. किती गेला भाऊ हा? 12 पण हा.
काय 11 नव्याण्णव.
ठीक आहे, 1199, 1200 जवळपास. आणि हा किती गेला?
1200.
1225, 1225 रुपये. कुठला काका कांदा? तिसगाव बहादूर. ठीक. किती गेला हो दादा? 600 रुपये गेला. भिजेल माल आहे, क्वालिटी बघू शकता. पावसामुळे नुकसान झाले. कुठला आहे आता कांदा आपला? करंजवनचा आहे. 751 रुपये. हा पण ॲव्हरेज माल आहे, 751. करंजवनच ना? ठीक. 862 रुपये. कुठला आहे आता कांदा? कोकणगावचा कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे, रिजेक्शनचा, 862 रुपये. ठीक. 870. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचा आहे, 870 रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. 500 गेले. ठीक आहे, 500. हा? 1000 रुपये. कुठला आहे कांदा? आंबेवणीचा कांदा, 1000 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. ठीक. काय हो गेलो दादा? किती गेला?
1000 रुपये.
कुंभारी.
हो.
भिजला होता कांदा?
हो.
ठीक आहे, पावसामुळे भिजला आहे, त्याचा फटका बसला. याच्या आधी आणले होते काही कांदे?
नाही, पहिलाच ट्रॅक्टर.
ठीक आहे, बाकी बी साठवले काही? ओके, चालेल, चला. 800, 900 रुपये गेला. ठीक आहे, शिरसगाव. आणि आपला किती गेला?
852.
852. कुठला आहे कांदा? कोकणगावचा कांदा आहे, रिजेक्शन माल आहे, क्वालिटी बघू शकता, 852 रुपये. ठीक, धन्यवाद.
1060 रुपये. कुठला आहे कांदा? मुखेडचा कांदा आहे. 1060 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. ठीक. 805. ठीक. 76 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये गुलाबी माल आहे. बियाणं कोणते काका आपले?
बियाणं घरगुतीचे.
घरगुती. साठवले का नाही काही? साठवलं का नाही काही?
हो, साठवलाय ना.
किती टक्के साठवलं तरी याच्यातलं?
तरी 40%.
ठीक आहे, धन्यवाद. किती गेला दादा? 1601 रुपये. कुठला आहे दादा कांदा? निळवंडीचा कांदा आहे. 1600, 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. साठवला का नाही काय कांदा? नाही साठवला. ठीक आहे. गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 800. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा. भिजला होता का पावसाने दादा? 951, 950 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं काका? आहेर गाव. ठीक आहे. 1550 रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. एक साईज कांदा आहे. निळवंडीचाच आहे का? ठीक. 1000. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा, 1000 रुपये. क्वालिटी बघू शकता. बाकी साठवले का? साठवले. खात काय गेली हो? 200 बरं का. 1005 रुपये. क्वालिटी बघू शकता. 1005. आपला किती गेला?
1405.
1405 रुपये. कलरफुल आहे. मीडियम साईज मध्ये स्टोअरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. सिंधुवट. बाकी साठवले का विकले?
साठवले काही.
काही विकले, काही साठवले.
बाकी ते विकली.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
811.
800 811 रुपये. ठीक, ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये 811. गाव कोणतं? दुसऱ्या लाईनीतलं पहिलं नग आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा? पहिल्याच नाही दुसऱ्या लाईनीतला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कलरफुल माल आहे. एक साईज कांदा आहे ट्रॅक्टर मधलाच. किती गेला दादा?
1799.
1799, 1800 रुपये जवळपास. ठीक आहे, 1799 रुपये झाला. हायेस्ट आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1799. कुठला आहे आता कांदा?
कळवण सुकापूर.
सुकापूर. बियाणं कोणतं आहे?
याचा आहे प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे. 1799 रुपये. ठीक आहे. 1799 हायेस्ट, सुकापूर. ओके, धन्यवाद. काय वगैरे दादा? 860 रुपये. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा. ठीक आहे. 860 रुपये गेला. ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये अकराळे. 1005 रुपये मीडियम साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. 1005 रुपये. गाव कोणता दादा?
नारायण टेंबे.
नारायण टेंबे. ठीक. काय बघायला?
1248.
1248, मीडियम साईज. सचिन बगरे, बोपेगाव का?
बोपेगाव, बोपेगाव.
ओके. हा किती गेला काका? 1351. 1300 का 1100? 1300.
12.5.
1351. ठीक आहे. 1350 रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं आपलं? खेडगाव.
1252 रुपये. क्वालिटी बघू शकता, कलरफुल आहे. गाव कोणता दादा? बहादुरी. किती गेला दादा? 960. कुठला आहे कांदा? लोणवाडीचा कांदा आहे, 960 रुपये. ठीक आहे. काय परिस्थिती भाऊ आज मार्केटची?
हा, 960 रुपये.
960. कुठला आहे कांदा?
आहेरगाव.
आहेरगावचा कांदा. ठीक. 1000. कुठला आहे कांदा? पालखेडचा कांदा आहे, 1000 रुपीज. क्वालिटी बघू शकता. 852 रुपये, 850 रुपये. कुठला आहे आता कांदा? पालखेड मिरची. काय बघायला आज? 1590 रुपये, 1590 रुपीज. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कलरफुल कांदा आहे, डबल पत्ती. का हो पिंपळणार आहे? आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती. काका, काय बघायला हा? 1152 रुपये, 1150 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, 1152 रुपये. मांजरपाडा. गाव कोणतं आपलं?
मांजरपाडा.
मांजरपाडा.
हा गेला 900 रुपये.
900 रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा?
दोन गाववाडी.
दोन गावांचं. बाकी साठवले काही?
साठवले.
ठीक आहे. किती टक्के साठवले तरी?
काय 2-3 ट्रॅक्टर साठवले.
बाकी विकले. ठीक आहे. पाऊस पाणी काय म्हणतो?
पाऊस पाणी खूप हाल करू राहिला सध्या शेतकरी.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. 927. वणीचा कांदा आहे, 927 रुपये. भाव किती गेला?
काय 870.
870 रुपये. दोन गावांवाडीचा आहे, ॲव्हरेज माल आहे, रिजेक्शन. बाकी साठवला का?
नाही ना.
ठीक. किती गेला दादा? 1205 रुपये. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा आहे, 1205 रुपये. क्वालिटी चांगली आहे मीडियम साईजमध्ये. ठीक, वरखेडा. 1505 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1505 रुपये. माल कुठला आहे? कांदा कुठला आहे?
दोनगाववाडी.
दोन गावांचं. बियाणं कोणतं आहे दादा?
चायना.
चायनाचं आहे. साठवले का नाही काही? किती टक्के साठवले तरी? बाकी विकले. ठीक आहे. 1505 ना? ओके. आज काय परिस्थिती मार्केटची? आज चांगली आहे ना? सुपर क्वालिटीमध्ये 1490. कुठला आहे कांदा? दोन गावांवाडीचा कांदा आहे, 1490 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे? नाही सांगता. हा किती गेला वडनेर भैरव? शेतकरी नाही का? 1400, 1500 जाईल. ठीक आहे, चालेल. 1500 रुपयापर्यंत जाईल. हा क्वालिटी बघू शकता, 1500 जाईल. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. दादा काय बघायला? 680 रिजेक्शन आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भिजला होता कांदा? ठीक.
590.
590 रुपये. कुठला आहे कांदा? कोकणगावचा आहे. ठीक. 1091 रुपये, 1100ला 9 रुपये कमी. कुठला आहे आता कांदा? वरखेडा. हा किती गेला? 1400. मीडियम साईज मध्ये स्टोअरचा माल आहे. 1460. गाव कोणतं? वडनेरचं आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसादचे. बाकी साठवले काही?
आम्हाला घ्या ना, यांना घ्या ना.
25 ट्रॅक्टर 60.
25 साठवले, बाकी विकू राहिले.
बाकी करायला खर्च काढायचं ना.
ठीक आहे, चालेल, चला.
खादीचे बाहेरचे.
ओके, धन्यवाद.
तुमचे रेट रोज पाच वर आम्ही.
हो, धन्यवाद. असेच पाहत राहा, शेतकऱ्यांना शेअर करा आपलं. 1070 रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड का? इथलं जोपूळ. ठीक आहे, 1070 रुपये. कोणता? दोन्ही 1270. कुठले कांदे? सारोळ्याचे. 1270. ठीक. किती गेला काका आज? 1000 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल 1000 रुपये. पालखेड. 960 रुपये. कुठला आहे कांदा? सारोळ्याचा आहे. ठीक आहे, सारोळे खुर्द आहे. 960 रुपये ॲव्हरेज. पिकअपची तिसरी लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजार बघायला मिळेल. काय गेली दादा गोल्टी?
372 रुपये.
372. कुठली गोल्टी?
कोणती इकडची सुरगाणे.
सुरगेण्याची. ठीक आहे. कांदा काय गेला? 1001 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. कुठला आहे काका कांदा? आणि गोल्टीचे किती लावले? गोल्ड 250 रुपये. ठीक. काय भाव गेले? 390 रुपये. कुठली गोल्टी? शिरवाड्याची. काय भाव गेली दादा खात? खात किती गेला? 400. कुठली खात? खडक जा. काय भाव गेला? 825. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे. 825 रुपये. हॅलो दादा, 800. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा आहे. 830 रुपये. 1100 रुपये. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे. डबल पत्तीमध्ये 1100, 1100 रुपये. कलर चांगला आहे. बियाणं कोणतं आहे सांगता येईल? येलोराचं घे. ठीक. 1100. कुठला आहे कांदा? कुठला आहे? तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. बियाणं कोणतं आहे याचं?
बियाणं काय ते आपण घरगुती आणि.
ठीक आहे. साठवले का काही नाही?
साठ नाही.
सगळे विकू राहिले का?
हा.
किती गेला दादा?
12.5.
1250 रुपये. 1250 गेला. मोठ्या साईज मध्ये डबल पत्ती. कलर कलर आणि क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं काका?
उमराळे.
उमराळे. मग गोळा माल 1075. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्ये सगळा 60 प्लस. गाव कोणता दादा? दात्याने. किती गेला माऊली? 700 रुपये. गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टा गोल्टा साईज मध्ये 700. काय हो गेला दादा? 1100. कुठला आहे कांदा?
धागूर.
धाऊर.
धागूर.
धागूर. तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. ठीक आहे. दागूरचा कांदा आहे. 1100 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. काही साठवलं का नाही काका?
नाही.
काहीच नाही साठवलं. बाकी विकू राहिले का सगळे? का बरं हो साठवले नाही? जागेमुळं?
जागा.
ठीक आहे, चालेल चालेल. पाऊस होऊ राहिला का तिकडे?
पाऊस आहे कमी.
तिकडे कमी. ओके, चालेल, धन्यवाद.
800.
826. ठीक. 1190. कुठला आहे कांदा?
हिवाळ्याचा.
जेवाळ्याचा कांदा आहे. 1190 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे? नाही सांगता. 851 रुपये. भिजला होता का पावसाने? पावसाने वाल्ला झाला होता. ठीक आहे. 850 रुपये गेला. पावसाने वाल्ला झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
किती गेला हो दादा? शेतकरी नाही का? 1200 रुपये झाले. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 10 वेलचा आहे का?
1580.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. जवळपास 10.5 रुपयेपासून तर 1700 ते 1800 रुपयेपर्यंत आज हायेस्ट आपल्याला बघायला मिळाले. 1800 रुपये हायेस्ट कांदा गेला. सुपर क्वालिटी स्टोअरचा माल आहे तो जवळपास 1800 रुपयेपर्यंत गेला. बाकी सरासरी जे स्टोअरचे माल आहे 13, 14, 15, 16 रुपयेपर्यंत आज सरासरी चालू आहे. आणि जे सरासरी जो कांदा 900 ते 1100 होता तो आज 1011, 1011 रुपये चांगल्या प्रकारचे चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार भाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.